कोपरगाव तालुक्यातील मढी बुद्रिक येथे आज बुधवारी सोळा जुलै पहाटेच्या सुमारास डाळिंब चोरीचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे शेतकरी अर्जुन गवळी यांच्या सतर्कतेमुळे चोरी करणारे चोरटे सापळ्यात अडकले पहाटेच्या सुमारास त्यांच्या शेतामध्ये संशयास्पद लाईट चमकताना दिसला शंका येताच त्यांनी शेतात धाव घेतली असता काही चोरटे डाळिंब तोडत असल्याचे निदर्शनास आले गवळी यांनी जोरदार केला असता चोरांची एकच धांदल उडाली घाई गडबडीमध्ये चोरट्याने दोन मोटरसायकली शेतातच टाकून दिल्या आणि अंधाराचा फायदा घेत पळ काढला शेतकऱ्यांच्या फळबागाही सुरक्षित राहिलेल्या नसल्याचे या घटनेतून पुन्हा अधोरेखित झाले आहे परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे घटनेची माहिती मी आज गावकऱ्यांनी पोलिसांना कळवले कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी आपल्या तात्काळ घटनास्थळी दाखल पोलिसांनी घटनास्थळावरील दोन दुचाकी ताब्यात घेतले असून अवघ्या काही तासातच पोलिसांनी चोरी प्रकरणी गोरख सहकारी वर्गे रहि राहणार दहिवडी तालुका सिन्नर आणि गौतम विष्णू जगताप राहणार रामपूर सिन्नर या दोघांना अटक केली असून त्यांच्याकडून सुमारे तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे चौधरी मधुसूदन किसन साणप आणि शेख अमोल फटांगरे नवनाथ गुंजाळ ऋतिक बेनके आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे दिनांक पंधरा सहा पंधरा सात दोन हजार पंचवीस च्या रोजीचे रात्री त्याचबरोबर दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजीचे पहाटेदरम्यान शेतकरी नामे अर्जुन दिलीप गवळी राहणार मडी बुद्रुक यांचे स्वतःचे शेतीतील डाळिंबाची चोरी झाल्याची बातमी सकाळी मिळाली त्यानुसार आम्ही तात्काळ प्राधान्य प्रथम प्राधान्याने शेतकऱ्याचा माल चोरीस गेलेला आहे याचा विचार करून आम्ही तात्काळ घटनास्थळी आमच्या पथकासह रवाना झालो तेथील पाहणी केली असता तिथे दोन मोटरसायकल मिळून आलेल्या होत्या आम्हाला त्याच्यावरून आम्ही पहिला सर्वप्रथम पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला त्याच्यामध्ये दीडशे किलो डाळिंब चोरीला गेलेले होते त्यावरून पोलिस ठाणे येथे गुन्हा दाखल केला त्याच्यानंतर घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून त्याचबरोबर मिळालेल्या दुचाकी याचे माहिती घेऊन त्याच्या ओनरची माहिती घेऊन त्याचबरोबर तांत्रिक तपासणी करून यातील आरोपींचा आरोपितांचा शोध घेत असता आम्हाला बातमी मिळाली की गोरख सकाहारी बर्गे राहणार दहिवडी तालुका सिन्नर व त्याचा साथीदार गौतम विष्णू जगताप राहणार रामपूर तालुका सिन्नर या दोघांनी मिळून आपसात संगनमत करून श सदर शेतकरी यांचे शेतातील डाळिंब दीडशे किलो डाळिंब चोरून नेलेले होते यातील आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे सदरचा गुन्ह्यामध्ये आरोपितांचा शोध घेणे कामी आमच्या कोपरगाव तालुका पोलीस कडील पथकामध्ये प्राधान्याने महिला पोलीस शिपाई महिला पोलीस उपनिरीक्षक सौ मुकने मॅडम पोलीस हवालदार दही पोलिस पोलीस हवालदार बोटे पोलीस शिपाई सानप पोलीस शिपाई फटांगरे पोलीस शिपाई गुंजा चालक पोलीस शिपाई बेनके त्याचबरोबर आमचे श्रीरामपूर अपर पोलीस अधीक्षक कार्यालयातील सायबर सेलचे से पोलीस हवालदार धनाड यांनी मोलाची साथ दिली त्यामुळे सदरचा गुन्हा दाखल झाल्यावर काही तासातच तास त्याचा उघडकीस आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये शेतकऱ्याचे दीडशे किलो डाळिंब किंमत त्याची अंदाजे तीस हजार रुपये आहे हा पूर्ण आपण हस्तगत केलेला आहे आणि सदरचा मुद्देमाल हा नाशवंत असल्याने आपण तात्काळ शेतकऱ्याच्या डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा